Rambhau Mhalgi प्रबोधिनीमध्ये मी जवळजवळ तिसऱ्या चौथ्यांदा येते आहे आणि इथल्या लोकांचं जे कार्य आहे, त्यातलं अगत्य आहे, साहित्यविषयक किंवा इतरही सामाजिक काही काम ते करता आहेत, ते पाहून खरोखरच समाधान वाटतं आणि त्याचा आपण एक भाग आहोत, भाग होऊ शकतो आहोत, याचाही खूप आनंद इथे येऊन मिळतो. ही लायब्ररी, ग्रंथालय बघून तर इतकं समाधान वाटतं आणि इथे येऊन काही काम करावं अशी एक ऊर्जा त्याच्यातून मिळून जाते. आज पुन्हा एकदा प्रबोधिनीने मला इथे कार्यशाळेसाठी कथेवर बोलायला आमंत्रित केलं, ह्याचा तर मला अतिशय आनंद झाला. आणि इथे जे सहभागी झालेले शिबिरार्थी आहेत, ते काही नवीन आशा निर्माण होतील, असे काही लेखक त्याच्यातून निर्माण होतील, अशा काही प्रश्नांमधून, या विद्यार्थ्यांच्या प्रश्नांमधून जाणवलं आणि पुन्हा एकदा समाधान असं वाटलं की प्रबोधिनीने अशा कार्यशाळा वेळोवेळी घ्यायला पाहिजे. त्याच्यातून जी वाचन संस्कृती मंदावती आहे किंवा एकूणच नवीन लेखक निर्माण होण्याची जी मराठी साहित्याला गरज निर्माण होते आहे, ती अशा काही कार्यशाळेतून पुरी होत जाईल आणि त्यासाठी प्रबोधिनीने घेतलेलं हे कार्य अतिशय महत्त्वाचं असं आहे. इथे काही वर्षांपूर्वी संवाद व्हायचा, सगळे काही निवडक लोकांना बोलवून चर्चा करून काही विषय घेऊन त्याच्यावर संवाद केला जायचा. तो उपक्रमही प्रबोधिनीने पुन्हा चालू करावा आणि त्याच्यामध्ये आम्हाला सहभागी होता यावं. परिसर आणि एकूणच इथलं सगळं वातावरण हे खूपच ऊर्जा देणारं एक लेखक म्हणून मला वाटतं. त्यामुळे प्रबोधिनीशी माझं एक वेगळं नातं तयार झालेलं आहे. आज प्रयोगशाळेच्या निमित्ताने इथे आले, कार्यशाळेच्या निमित्ताने, आणि पुन्हा एकदा हे नातं अधिक घट्ट दृढ झाल्याची भावना निर्माण झाली.